आता हे पाहुणे माहितीये का जसे नटून आलेले आहेत आणि कशासाठी आले, तर आज आमच्या गणपती बाप्पाची आरती झालेली आहे.
फटालेंच्या दारात बहरल्या जाई जुई, फटालेंच्या दारात बहरल्या जाई जुई, लक्ष्मीकांत रावांचं नाव घेते श्रीशैल्य आणि शौर्यची आई.
क्यूट दिसायला आता. आणि सोनी मामी जरा आवाज तुमचा आज तरी मोठा काढा.
सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, ज्ञानेश्वररावांचे नाव घेते ऐका गुपचूप सर्वजण.
अरे वा, गुपचूप ऐका मला.
ग्रास इंग्रजीमध्ये गवताला म्हणतात ग्रास, पांडुरंगरावांचा मला बिलकुलच नाही त्रास.
आणि ह्या आठ मधून आपल्याला फक्त काढायचा आहे एक नंबर. तर आता एक नंबर वाली चला या समोर, नाव सांगा तुमचं.
सोनाली ज्ञानेश्वर देशमुख.
ऐकायला आलं का?
नाही.
हा, खरात मॅडम कशा दिसतात? पाठीमागचे बुचुडा पण दाखवा आम्हाला एकदा. खरात मॅडमची हेअरस्टाईल पण छान दिसायली बरं.
आपल्या इथं ऑडियन्स बसलेत, आता ऑडियन्स पण मत घ्या. चला.
अगं बाई.
तशाच म्हणायला.
मामी लढताय, मामी या इकडे.
तर आम्ही नंबर काढलेला आहे, पण या आडनाव काय?
खरंच खरंच
खरात ताईने ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज आमच्या घरी आलेले आहेत एवढे सारे पाहुणे. आता हे पाहुणे माहितीये का जसे नटून आलेले आहेत आणि कशासाठी आले, तर आज आमच्या गणपती बाप्पाची आरती झालेली आहे आणि आरतीसाठी मस्त एवढे छान पाहुणे नटून तर आलेच. आणि इकडे पहा महाप्रसाद आमचा खिचडी खाऊन खाऊन संपली. आता एक एक छान असे उखाणे घेणार आहेत या, तर कंटिन्यू तुम्ही ब्लॉग पाहत राहा. प्रत्येकीचा उखाणा कोणाचा जास्त मोठा होतोय, कोण जरा असा ठसकेदार उखाणा घेतोय पाहूया आपण. ए, बोलायचं नाही. हा, चला मॅडम उखाणा घ्या.
फटालेंच्या दारात बहरल्या जाई जुई, फटालेंच्या दारात बहरल्या जाई जुई, लक्ष्मीकांत रावांचं नाव घेते श्रीशैल्य आणि शौर्यची आई.
ए, हे, चालिया. चला दुसरे मॅडम, उखाणा लाईव्ह चालू आहे. चला मॅडम फास्ट.
नाजूक नाचते साजूक तुपात तळावे, प्रमोदरावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे.
वा वा वा, नक्कीच मिळून राहतील. सात जन्मी फिक्स. चला madam.
One minus one minus one is equal to zero, Gajanan my life hero.
अरे वा, चांगलेच हिरो येत. चला आवाज मोठा आणि मागच्या कोणीही बोलू नका.
सागर में सरिता, सरिता में दीपक, दीपक में ज्योति, भरत सिंह मेरे जीवन साथी.
अरे वा, टाळ्या. चला या मॅडम.
चांदणे आहेत आकाशात, सुभाषरावांचं नाव आहे भारताच्या नकाशात.
अरे वा.
आज लाईव्ह आहे ना.
इंग्रजी भाषेत पाण्या इंग्रजी भाषेत जीवनाला म्हणतात लाईफ. महेश कुमार रावांचं नाव घेते, त्यांची मी वाईफ.
या मॅडम. आमच्या सोनी मामीला तर ओळखलं असताल, फार क्यूट दिसायला आता. आणि सोनी मामी जरा आवाज तुमचा आज तरी मोठा काढा.
सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, ज्ञानेश्वररावांचे नाव घेते, ऐका गुपचूप सर्वजण.
अरे वा, गुपचूप ऐका मला.
चला चला.
इंग्रजीमध्ये गवताला म्हणतात ग्रास, इंग्रजीमध्ये गवताला म्हणतात ग्रास, पांडुरंगरावांचा मला बिलकुलच नाही त्रास.
आणि ग्रास सारखी हिरवी गार छान अशी पैठणी घालून आलेल्या आहेत आणि गोड दिसत आहेत बरं. चला.
चार लोक.
ए आवाज येत नाही कॅमेऱ्यात, बाकीचा आवाज काढू नका प्लीज.
सोन्याचे मंगळसूत्र
त्यांचा आवाजच येत नाही. थांबा थांबा, ए शांत बसा ना. हा.
सोन्याचे मंगळसूत्र सोनाऱ्याने जुळवले, पंकजरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
अरे वा वा, क्यूट क्यूट. नाव काय तुमचं सांगा. प्रियंका. प्रियंका ताई गोड दिसताय आणि नाव पण छान घेतलं. थोड्याशा घाबरत होत्या. चला नेक्स्ट. अरे बापरे, आमच्या कॉलनीच्या अं, काय म्हणतात तर?
एव्हरग्रीन.
एव्हरग्रीन टॉपर.
घेऊ का?
अजून काय?
बोला नाव.
नाही.
नाव बोला.
हा.
ऑलराऊंडर.
अं, संसारात स्त्रीने नेहमी राहावे दक्ष, जीवनरावांचे नाव घेते, सर्वजणी द्या माझ्याकडे लक्ष.
अगं वा, तुझ्याकडेच लक्ष आहे आमचं. छान छान, खूप क्यूट दिसायला.
उभी होते महाडीवर, ऊन लागलं साडीला, उठा उठा विरेशराव, बैल झुपा गाडीला, बिगी बिगी चला आपल्या सासूरवाडीला.
कोणती सासूरवाडी सांगा.
नांदेड.
नांदेड. नांदेडकर लक्ष द्या. आहे का कोणी नांदेड व्हिडिओ पाहणार? सगळे नांदेडच आहेत. इथंच तीन नांदेडकर आहेत. चला कोण राहिलं?
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते आपण विष्णुरावाचं नाव घेते, अस्मिता मॅडम तुमचं नाव.
माझाच मान राखाली. चला नेक्स्ट. काकू राहिला आमच्या. ए बाकीचे शांत राहा आता, काकूचा उखाणा आहे का?
दहातून दहा गेले, खाली राहिले शून्य, अनिल रावांसारखे पती मिळाले हेच माझे पुण्य.
अरे वा छान. कोण राहिलं? या ताईचं राहिलंय, थांबा.
त्या एक राहिले, मी पण घेते, जाऊ द्या.
ए शांत बसा.
राजहंस पाहू सारा खातो मोत्यांचा, बाळासाहेब कांबळ्यांचं नाव घेते, आशीर्वाद हवा सर्वांचा.
सर्वांचा. छान छान.
नाव आता.
हा, चला घ्या काहीतरी घ्या, जे आहे तेच घ्या, काहीतरी घेऊ नका.
काचाच्या वाटीत बदामाचा अर्क, संदीप पाटलाचं नाव घेते, तुमच्या मनासारखं.
अरे वा वा, छान छान. आणि ह्या पण
तुम्ही स्वतः घ्या ना आता.
हो
तुम्ही घ्या मॅडम आता.
मी राहिले ना.
हो, घ्या.
काय मॅडम आहे तर बरोबर आहे, लक्षात राहणारच.
तुम्ही काय करा.
फोटोशूट चांगलं चालू आहे. मी नाव घेणार आहे, पण नाव घेण्याच्या अगोदर हे पाहू शकता फॅशन का हा जलवा. छान छान
गॉगल थोडा खाली करा.
खूप छान दिसायले.
इथं लावा ना, इथं लावा ना.
आता मी नाव घेते, लक्षात माझं नाव सर्वांना पाठ आहे आणि मी एकच नाव घेते हे मी माहित आहे.
ह्यांचं नाव अस्मिता आहे.
तुझ्या पप्पाचं नाव सांग ना.
तुम्ही नाही
पप्पाचं नाव घ्या.
शिवदास. सोनी.
हेरपट्टी घेते. गणपतीच्या फोटोला नमस्कार करते वाकून आणि शिवदासरावांचा मान, शिवदासरावांचं नाव घेते तुमचा मान राखून. अरे टाळ्या वाजवा. माझा टाळ्या वाजून घेते. आमचे कॅमेरामॅन आजचे हे होते आणि हात गळून आला लेकराचा. आता एक दोन तीन चार पाच सहा सात जणी आहेत. आठ आहेत आम्हाला, सात कशा दिसायल्यात? आठ आहेत का? आणि ह्या आठ मधून आपल्याला फक्त काढायचा आहे एक नंबर. तर आता एक नंबर वाली चला या समोर. नाव सांगा तुमचं.
सोनाली ज्ञानेश्वर देशमुख.
ऐकायला आलं का?
नाही.
हा,
सोनाली ज्ञानेश्वर देशमुख.
सोनाली ज्ञानेश्वर देशमुख. तर यांनी सुंदर अशी नऊवारी घातलेली आहे. तुम्ही पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कोणाचा नंबर निघेल. चला सोनाली मॅडम, आता सेकंड.
शिल्पा प्रमोद रोडगे.
शिल्पाताई खूप सुंदर दिसतात आणि यांची नऊवारी पण अप्रतिम आहे. आता तीन नंबरवाल्या.
नमस्कार.
हा नमस्कार.
शिल्पा शिल्पा लक्ष्मीकांत फटाले.
आहे फटाले मॅडम भारी दिसायला.
Thank you.
हा चार नंबर
सुवर्णा पांडुरंग काकडे.
आहे काकडे मॅडम. हा
सौ स्वाती जीवन खरात.
अगो बाई खरात मॅडम काय भारी दिसायला तुम्ही. आणि कमेंट मध्ये सांगा आमच्या खरात मॅडम कशा दिसतात. पाठीमागचे बुचुडा पण दाखवा आम्हाला एकदा. खरात मॅडमची हेअरस्टाईल पण छान दिसायली बरं. छान नटून आलेले आहेत. चला आता लाजल्या ग बाई आमच्या मॅडम. हा नाव
वैशाली गजानन यन्नावार.
अहो त्यांचा आवाजच ना अगोदर एकदा वन्स मोर.
वैशाली गजानन यन्नावार.
नऊवार. अरे नऊवार तर दाखवू द्या आम्हाला, पाहू द्या. वाव सुंदर दिसायले आता, खूप छान.
प्रियंका पंकज चव्हाण.
प्रियंका पंकज चव्हाण, खूप सुंदर आणि नऊवारी पण छान.
दीपाली विष्णू चव्हाण.
ह्या पण चव्हाण, खूप छान आणि हेअरस्टाईल पण छान. आणि आता ह्या आठ जणी नऊवारीवाल्या आम्ही कॉम्पिटिशन ठेवलं होतं अं, गणपतीच्या आरतीमध्ये नऊवारी घालून अं, जास्तीत जास्त मॅचिंग कोण येईल, तर ह्या आठ जणी खूप छान नटून थटून आणि उखाणे तर तुम्ही ऐकलेच आणि खूप छान दिसायलात, अप्रतिम. आणि यांच्यापैकी आता मी एक नंबर काढणार आहे. आता कोणाचा काढू, मला अटक येते काय.
मॅचिंग मोजा ना.
आता यांची मॅचिंग मोजते अगोदर, किती मॅचिंग आहेत त्यानुसार यांचा नंबर काढते. लाजू नका, नंबर एकच निघणार आहे. हा, हा, बरं.
हा, यांनी कालच
मॅडम
काय झालं, काय झालं?
सांगितलं, पिना केल्यात.
दोन मिनिट ऐका, तुम्ही ऐका, इकडे बघा.
अ?
आपल्या इथं ऑडियन्स बसलेत, आता ऑडियन्सचं पण मत घ्या. चला
अगं बाई,
बघा, ते पण तशाच म्हणायल्यात. पहा आता मॅचिंग.
मामी लढताय मग या इकडे या.
अगं शौर्याकडे घेऊन ये.
तर आम्ही नंबर काढलेला आहे, पण या आडनाव काय
खरंच खरंच
खरंच ताईने ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. तर त्या म्हणतात आपण ऑडिशन काय ऑडियन्स
ऑडियन्सला त्यांनी सांगून ठेवला, त्यांना वोटिंग करा म्हणून.
ऑडियन्सला विचारू, ऑडियन्सला नाही, काहीच नाही.
हा, ते आम्ही ऐकलंय.
बघ,
हा हा नाही.
हा.
कमेंट बॉक्स मध्ये तुम्हीच सांगा किती जणांचे मत येतील, त्याच्यावर काढूत नंतर.
पण कमेंट बॉक्स मध्ये तुम्ही सुंदर वर देताल तर आमचं कॉम्पिटिशन सुंदर वर नव्हतं, मॅचिंग स्पर्धा होती.
त्या काकू गेले आम्ही.
तर सुंदर भरपूर सुंदर आठला आठ जणी दिसायला आता फक्त आम्हाला वस्तू मोजायच्या होत्या.
फर्स्ट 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 आला माझा.
तर प्रत्येक जणीची सहा सात, ए- एक मिनिट एक मिनिट, आपल्या आपल्या किती किती वस्तू होत्या ते सांगा येऊन.
माझ्या सहा वस्तू मॅचिंग होत्या.
हा हा यांच्या सहा होत्या.
तुमच्या?
हा हा यांच्या खूप छान आठ वस्तू होत्या, पण थोडक्याहून नंबर गेलेला आहे.
माझ्या आठ आठ शेवटी
हा,
माझ्या सात वस्तू मॅच होत्या.
यांच्या सात वस्तू होत्या, खूप सुंदर दिसते. हा, सोनी मामी तुमच्या?
सात.
सोनी मामीच्या पण सातच वस्तू होत्या.
माझ्या पण सात होत्या.
यांच्या पण सात होत्या. सुवर्णा मॅडम तुमच्या किती होत्या?
सहा सहा.
यांच्या सहा होत्या.
माझ्या चार होत.
यांच्या चार होत्या. आणि नंबर आलेला आहे आणि ह्या शौर्याच्या मम्मीचाच. आणि यांच्या वस्तू आहेत
दहा.
दहा वस्तू आहेत. पाहू शकता तुम्ही, खालून पायाच्या चैन पासना अंगठी, हातातल्या बांगड्या, हार, नथनी, गोल्ड, म्हणजे भरपूर बाई गोल्ड गोल्डच झालेली आहे. आणि त्यामुळे यांचा नंबर आलेला आहे. तर सर्वांनी यांना अभिनंदन बोला. आणि आणि या ताईने थोडं ऑब्जेक्शन घेतलं, पण नंतर आता त्यांचे भांडणं मिटलेले आहेत आणि नेक्स्ट नेक्स्ट मग रडत
कॉंग्रॅच्युलेशन. नेक्स्ट परत पुढच्या वर्षीच्या स्पर्धेत.
Thank you, thank you.
रडत रडत रडू नका तसं. हा, काय होत नाही, डोळे पुसा. नेक्स्ट टाइम नंबर तुमचाच येईल.
रडायचं झालं ते ऍक्टिंग करायला.
ऍक्टिंग करायलात का?
Bye bye. कसली खतरनाक ऍक्टिंग.
अशा छानपैकी सुंदर Acting के किडे यहाँ पर तो.
Bye.
बाय. माझा पहिला व्हिडिओ अपलोड झालाय.
बाय बाय, कधी भेटू नका.
चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत बाय.
डायरेक्ट दहा वर्षानंतर भेटा.